तुलाही छान दिसते. नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
शार्वी,
तर पिल्लूचं चाललाय makeup आमचा आणि पिल्लू बघते टी व्ही इथं. चल चल चल. हा हा हा. मग मेन मम्मा भूर जाई ना तुला यायचं भूर.
चल पटकन.
ए पिला, ए चल चल. लिपस्टिक लावायची तुला लिपस्टिक. अरे अरे अरे, चल लिपस्टिक लाव. अरे बाप, तर पिलूचा चाललाय आमचा makeup.
तिचं आवरून तरी.
मम्मा मी शांत.
थांब ना, कुठं झाली?
कुठं कुठं
थांब ना, थांब थांब थांब.
ए लागेल. चल इकडे, मग जाऊ का भूर आम्ही? चल चल, आपल्या बाप्पाला जायचं ना.
पप्पा
नको नको, रिमोट नको, ठेवून दे ठेवून दे.
खिचानी.
छान आहे छान आहे.
मम्मा मम्मा
हो लिपस्टिक लिपस्टिक लावायची ना तुला. चल मला दाखव कशी लावली इकडे येऊन.
थांब.
तुलाही छान दिसते. तर आमच्या पिलूचा चालू आहे makeup छान असं. चल
फोटो काढायचा, फोटो.
ए चल इकडे इकडे इकडे.
मम्मा निघाले.
हातात बांगडी घालायची तुला. हा लवकर ये लवकर ये. छान आहे छान. चल चल चल. लिपस्टिक दाखव ना मला कुठं लावली. दाखव दाखव. चल इकडे दाखव, इकडे बघ.
काढतेच आहे.
काय मम्मा तोंड धुरायली.
मम्मा मम्मा बोलता.
मम्माला बोली ते
येते येते, मी आवरते आवरते हा माझं.
मम्मा आवरी ती.
पप्पा माझ्या आज
हो हा तुझं आवरलं आवरलं तुझं आवरा. हा ए, चल चल फोटो घ्यायचा आपल्याला. उभा राहा उभा राहा. छान आहे ना इथं लोकेशन. खाली बघ.
मित्रांनो, हे काही रेस्टॉरंट नाही आहे, एक सुंदर असं पिंपरी चिंचवडमधलं गार्डन आहे. हम्म, हम्म, हम्म.